नवीन पनवेलमध्ये उभारण्यात येत असलेल्या स्वराज्य पनवेल महानगरपालिका मुख्यालयाच्या इमारतीचे बांधकाम सुरू असून या कामाची आमदार प्रशांत ठाकूर यांनी पाहणी केली. यावेळी माजी सभागृह नेते परेश ठाकूर, माजी नगरसेवक नितीन पाटील, अनिल भगत, अजय बहिरा उपस्थित होते. शहर अभियंता संजय कटेकर यांनी कामाची सविस्तर माहिती दिली. आमदार प्रशांत ठाकूर यांनी कामाची प्रगती समाधानकारक असून दर्जाही उत्तम असल्याचे नमूद केले. नागरिकांच्या सोयी सुविधांचा अधिक विचार करून सर्व कामे वेळेत व दर्जेदाररित्या पूर्ण करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. नवीन इमारतीत महापौर, उपमहापौर, आयुक्त, विरोधी पक्षनेता आदींसाठी स्वतंत्र दालने व दोन कॉन्फरन्स हॉल असणार आहेत. ही वास्तू भविष्यात पनवेलचा महत्त्वाचा लँडमार्क ठरेल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
पालिकेच्या इमारतीचं काम आता अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आपल्याला दिसतंय. या इमारतीच्या या नाविन्यपूर्ण अशा डिझाईनच्या माध्यमातून महापालिकेच्या इमारतीमध्ये वेगवेगळ्या सेवांसाठी येणारा प्रत्येक नागरिक याला योग्य पद्धतीची सेवा मिळाली पाहिजे, त्याला सेवा देणाऱ्याला योग्य पद्धतीनं अशी सेवा करता आली पाहिजे, याच्यासाठी म्हणून हे जे काम सुरू आहे. माननीय गणेश देशमुख साहेब महापालिकेचे आपले आधीचे आयुक्त, आता सिडकोचे जॉईंट एम डी आहेत, किंवा आताचे आयुक्त मंगेश शिवटे साहेब यांच्या नेतृत्वाखाली हे सगळं काम
येणाऱ्या नोव्हेंबर महिन्यापर्यंत, म्हणजे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. आणि इंटिरियरचं जे काम आहे ते इंटिरियरच्या कामाची सुद्धा आता वर्क ऑर्डर देण्यात आलेली आहे आणि त्या माध्यमातून पुढच्या वर्षाच्या शेवटापर्यंत ही इमारत ही सर्वांसाठी खुली होईल अशी अपेक्षा आहे. कामाचा दर्जा पाहण्यासाठी म्हणून आज या ठिकाणी आलो. या ठिकाणी पूर्वीसुद्धा मी दोन वेळा येऊन गेलोय आणि आता जे काम सुरू आहे त्या कामाचा दर्जा चांगला दिसतोय, कामाची प्रगती ही सुद्धा समाधानकारक आहे. या कामाच्या माध्यमातून पनवेल आणि परिसरामध्ये अनेक वेगवेगळ्या पद्धतीची जी विकास कामं चालू आहे यांचं मॉनिटरिंग करण्यासाठीची ही इमारत येणाऱ्या कालावधीमध्ये सर्व पनवेलकरांना आपलीशी वाटावी अशा पद्धतीचं काम हे या ठिकाणी सुरू आहे. त्याबद्दल महापालिकेला मी धन्यवाद देतो आणि अपेक्षा आहे की दिलेल्या वेळेमध्ये अशाच पद्धतीनं यापेक्षाही चांगल्या क्वालिटीचं हे काम वेळेमध्ये पूर्ण होईल.